कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय अर्थात सीपीआर हॉस्पिटलमध्ये अनागोंदी कारभार सुरू असून भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली सीपीआर मधल्या अनागोंदी कारभारासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. प्रत्यक्षात पंधरा ते वीस कोटींमध्ये खरेदी होणाऱ्या औषधांसाठी बावन्न कोटी रुपये खर्च केले असल्याचा आरोप शिवसेना उबाठाच्या वतीने करण्यात आला आहे.
दिले कशाविषयी काय?
जिल्हा प्रशास जिल्हा प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आपण निवेदन दिलेलं आहे. खरं तर सरकारी दवाखाना हा फार मोठा अनेक लोकांना एक आधारवड आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्हा असून दे, सिंध सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण असून दे किंवा आमचा कर्नाटक, आसपासचे लोक तिथे येत असतात एक अपेक्षेने. पण आता जर बघितलं की ह्या तीन पाच वर्षामध्ये काही राजकीय लोकांना आणि प्रशासनातील काही ठराविक अधिकारी ठराविक अधिकारी काही चांगले अधिकारी तिथं आहेत की ते बघताना तिथं ते सी पी आर म्हणजे एक सोन्याची कोंबडी देणारे अंडी असं बघतायत. तिथं निधी शासनाचा, मोठमोठ्या घोषणा, मोठमोठ्या विकासाच्या घोषणा करायच्या, निधी आणायचा, पण निधी किती आणला आणि किती खर्च केला याबद्दल आमचा आक्षेप आहे. खरं तर जे आज C V T C T V C म्हणतात त्याला सी व्ही टी एसला बघतात, म्हणजे हृदय शस्त्रक्रिया विभागाला बावन्न कोटी रुपयाचा त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. आमचा आरोप आहे किती काही केलं तर माझा आरोप आहे, सगळ्यांचा आम्ही माहिती घेतलेला आहे, वीस कोटीच्या पुढे हे साहित्य जाऊ शकत नाही. मग बा बत्तीस कोटी झालं काय, कुठे गेले? बरं तुम्ही तिथं काम करताना ज्या पद्धतीने कोटेशन काढले ते कोटेशन फेक असा आमचा आरोप आहे. एकाच माणसाने तीन कोटेशन तयार केले असं माझ्या त्या नजरेतनं आता आलेलं आमच्या माहिती घेतलेली आम्ही. तुम्ही कुठलंही बांधकाम करताना सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घ्यायला लागते, ती तुम्ही घेतलेली नाही आहे. बरं तुम्ही तिथलं आता मग जी एस टी असून दे, एक्साईज ड्युटी असून दे, बरं जुनं मशिनरी आहे, साधा मोबाईल जर आपण घेतला तर बायबॅक घेतल्यानंतर थोडे पैसे आपले येतात, ते पैसे आले ते कुठे गेले पैसे? ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह जर केल्यानंतर माझी खात्री आहे पंचवीस कोटी जर असतील तर बावन्न कोटी म्हणजे उलटा फिगर जाऊन मोठ्या प्रमाणात इथं भ्रष्टाचार झालेला आहे. संबंधित डिपार्टमेंटचे हेड ऑफ the department जे कोण असतील महाशय त्यांची आणि तत्कालीन तिथले जे डीन आहेत त्यांची सस निलंबित करणं गरजेचं आहे त्यांना आणि त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे. म्हणून इथले आम्हाला समितीची अपेक्षा नाही, इथली समिती जर त्यांनाच फॉरवर्ड फा फेवर असणार आहे. शासनाने त्यांच्या पद्धतीची तज्ज्ञ प्रामाणिक जी लोकं आहेत त्यांची समिती नेमून ह्याचा जर भांडाफोड केला तर आमची खात्री आहे की शंभर टक्के यात साधारण वीस ते पंचवीस कोटीचा ढपला पाडण्यात आला असा आमचा आरोप आहे.
या कंपन्या साधारण अ, कुणाच्या असू शकतात किंवा शक्यता तुमच्या पडताळणीत काय नेमकं आढळलं?
नाही, आता ह्या जर कोटेशन जर बघितलं आपण तर कोटेशन एक वडदोरा म्हणून कुठे जय भवानी नावाचे जे वडदोरा नावाची एक कंपनी आहे वडदोरा, पण जय भवानी वडदोरामध्ये असण्याची शक्यता फार कमी असं माझं मत आहे, माझं मत आहे असं असलं तर आनंदच आहे. दोन जे बाकीचे कोटेशन आहेत ते सुद्धा तसेच सेम फॉन्टचा सेम डीन तिथं नाव दिले, तेवढंच अंतर ठेवलेलं आहे, सगळं आहे. बरं, ह्या कंपन्याचे कोटेशन कुणी घ्यायला पाहिजेत तर स्पष्ट होतं डीनच्याकडे तुम्ही इन्व्हर्ट झालं पाहिजे. हे कुणाकडे झालेत कोटेशन इन्व्हर्ट झालेत तर संबंधित डिपार्टमेंट हे होतं डिपार्टमेंट सी पाटील साहेब म्हणून ते त्याच्यावर झाले. मग पाटील साहेब सी पी आरला नोकरी करतायत, मग आधारला पण नोकरी करतायत, हे कसं काय त्यात बसू शकतं इथं? म्हणजे आओ जाओ घर तुम्हाला, नुसतं लुटा. इथल्या अधिकाऱ्यांची प्रत्येक डीन जो येतो येतो त्याची पाय नाही काय नाही चौकशी सगळ्या राज्यभर सुरू आहे. एक सुद्धा चांगला अधिकारी आमच्या कोल्हापूर येऊ शकत नाही आहे. म्हणजे आपला फेवरमधला आणायचा आणि शासनाचे पैसे लुटायचे हे बंद झालं पाहिजे. कुणी काय म्हटलं तर आमचं लक्ष ह्या लोकांवर आहे आणि आम्ही लढतोय, लढत राहणार, हे बाकी कुठलीही मनात शंका नाही. तेव्हा मुख्यमंत्री महोदय असून देत, संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी असून देत, ताबडतोब ही चौकशी लावा आणि कोण चोर आहेत हे शोधून काढून त्याचा बुरखा पाडा अशी तुमच्या माध्यमातून विनंती करतोय.